अकोल्यात वंचित बहुजन आघाडीच्या वतीने विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत एल्गार मोर्चा काढण्यात आला आहे. तर जिल्ह्यातील भूमिहीन तथा अतिक्रमधारकांना कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबळीकरण व स्वाभिमान योजनेत प्राधान्याने समाविष्ट करून तालुक्यात जेथे जमीन उपलब्ध होईल तिथे प्रस्तावाला मंजुरी देऊन लाभार्थ्यांना जमिनीचे वाटप करण्यात यावे, यासह विविध मागण्यांसाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने शहरातील टॉवर चौकापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत एल्गार मोर्चा काढण्यात आला आणि जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे.
या जिल्ह्यातील अतिक्रमणधारक शेतकरी असेल आणि अतिक्रमणधारक घरकुलधारक असेल, यांना न्याय मिळण्यासाठी आज या मोर्चाचं आयोजन केलं. सरकारचे जे धोरणं या अतिक्रमणधारकांच्या बाबतीत आलेले आहेत, मग सौर ऊर्जा प्लांट असेल किंवा आदिवासींची जमीन एमसँडसाठी वापरण्याची जी ही तरतूद केली आहे, या विरोधात या ठिकाणी, तसंच अतिक्रमणधारकांचे घरकुल ज्यांच्या अतिक्रमणात आहेत त्यांची सुद्धा जागा नियमाकुल करण्यासाठी आज या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं.